मांडगवच्या दारी, मांडगवच्या दारी, बैती रुसली रुसली आत्याबाई. अशी बोलन बोलन भाऊजाई, मान तू मान तू मान देते बाई. सईबाई सजना नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. मांडगवच्या दारी, मांडगवच्या दारी, वारी यान ग यान ग केली मात. बैते बासी वंगाचे गोंडे, बैते बासी वंगाचे गोंडे, सवारती व सवारती वयाची आत. सईबाई सजना नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. गावगावी ग पाठवीन चिठ्ठ्या, गावगावी ग पाठवीन चिठ्ठ्या, उमरद गावी ग गावी ग पाठवीन मेना. बैती काय वराळीन, बैती काय वराळीन, आधी आत्या ग आत्या ग बाई आना. सईबाई सजना नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. मांडगवच्या दारी, मांडगवच्या दारी, भाऊ बोलेना बोलेना बहिणीला, तू तर रुसू काय रुसू काय नको बाई, तू तर रुसू काय रुसू काय नको बाई.